मित्रांनो, आज आपण आलो लिंबच्या मैदानावरती. आल्यानंतर ना या ठिकाणी भेटलेले चालक, मालक, ड्रायव्हर इथं सर्व मित्रमंडळी आपण इकडं पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी बैलगाडी क्षेत्रामध्ये येत असतात, कुठून येतात आणि आल्यानंतर ना काय काय बैला मागं करत असतात जाणून घ्यायचं आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. नाव सांगा.
किरण मोरे.
गाव?
माळेचवाडी.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
अंजीर.
या बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्यानंतर ना काय काय बैलांनी तुम्हाला शिकवलंय?
बैल बरंच काही शिकवलं बैलाने.
हां.
बैल अतिशय सुंदर पळतो.
हां.
आणि बैल आज निलेश मोरे यांच्या वासरावर पळालेला आहे.
हां.
तर गाडी 11व्यामध्ये पळाली. अतिशय चांगली गाडी पळाली.
किती बैलामध्ये गाडी पळाली?
8 7 गाड्यामध्ये.
7 गाड्या अशा एका लाईनला होत्या. तर स्वभाव?
स्वभाव शांत आहे.
एकदम शांत बैला.
हां.
काय मला ते थोडं आता तर सकाळ
थोडंफार होतं, पळून आलाय थोडंसं हां, आणि जागा पण जरा नवीन असते, तफावत असते.
पळून आल्यामुळे ते जरा गरम झालाय. नवीन, हां. त्यामुळे.
तर आजचा पायरा कोणासोबत होता?
निलेश मोरे कोडोलीकरांचा मेहरबान.
हां.
बादल ग्रुप कोडोली आपला.
बर.
त्यांचा मेहरबान सोबत पळाला बैल आपला.
हां. शो पळत असताना ह्याचा पायरा कवा झाला?
पायरा त्या दिवशी म्हणजे असं म्हणतात ना, पण चुकून एखादी वस्तू गोष्ट घडते.
बर. हां.
तसं ते झालं, चालता बोलता आपला एक हानाजी म्हणून गाडी पायरा झालेला आहे तो.
हां.
आम्ही त्यांच्यात मोठ्या बैलावर पळा गेलो होतो आरवीच्या मैदानात.
हां.
तिथे म्हणलं आपले आदतला गाडी पळवूया. एका शब्द आपण गाडी म्हणलं चालते पळवूया तर पळवूया आपण. तिथं भागातलं मैदान आहे, दोघांना पण जवळचं मैदान आहे ते. म्हणलं पळवूया आपण गाडी, नाही काय विषय प्रॉब्लेम आपल्या येणार. त्या हिशोब आपली गाडी पळवली.
तर ह्याच्या अगोदर कुठल्या मैदानात गाडी पळवलेली?
गाडी तशी आत्ता बऱ्याचशी मुळात ह्या बैलाचा विषय म्हणजे बैल 8 महिने बांधून होता. बैल 8 महिने थोडासा त्याचा पोटाचा प्रॉब्लेम असल्यामुळं आजारी होता बैल. बैल काय मैदानात येत नव्हता. आत्ता 1 महिना झाला बैल मैदानात काढायला लागलो आपण. म्हणजे दाट ह्याच्या आधी काढत होतो, पण 15 दिवसातनं महिन्यातनं असा एखाद दुसरा फेरा आणि तेवढाच काढत होतो. बाकी काही लई त्याला तापच देत नव्हतं, म्हणजे खातही नव्हता बैल.
हां.
मग त्याला डॉक्टर म्हणजे बरेचसे डॉक्टर केले त्यांना.
बर.
पण डॉक्टरांनी काय म्हणजे हे टेकलं, म्हणजे नशीबच आपलं म्हणायचं की बैल परत आपल्या दावणीला येऊन परत पळायला लागला. म्हणजे ह्या बैलाची हिस्ट्रीच वेगळी आहे.
काय आहे नक्की जाणून घेऊया आपल्या.
नाही, हिस्ट्री म्हणजे काय, बैल आहे मित्रात आपल्या.
हां.
आत्ता आपण खरेदी केला म्हणजे नुसतं नावासाठी खरेदी केले.
हां.
बैल अजून त्यांचाही आपलाही.
हां.
म्हणजे असं काय आपला विषय नाही की आपण बैल खरेदी केला मग आपल्या मालकीचाच झाला आहे.
हां.
नाही, मैत्रीत व्यवहार आमचा तुटलेला पण नाही तो. म्हणजे माणसं म्हणतात ना, आत्ता आजकाल बघतो आपण व्यवहारांना कसे प्रॉब्लेम होतात, तसे अजून आमचा मैत्रीत व्यवहार झाला आहे. 1 रुपयाची देवाणघेवाण नाही.
तरी बैल आपल्याला दावणीला तर अजून ते मालक विचाराय पण येत नाहीत, काय येत नाहीत. मी आज स्वतःच फोन करून सांगितलं की बाबा आपल्याला बैल आज परत रुटीनला लागला आणि आज बैलानं आपला गट काढला. म्हणजे त्यांनाही आनंद म्हणजे असा आता थोडक्यात ते निघायला नाही आले, ते सेमीफायनलला बैल बघायला ते निघून आलेले ते.
तर मित्रांनो, एखादी वस्तू आपण खरेदी करतो किंवा विक्री करतो त्यावेळेस कसं तो पुढचा माणूस अर्धे की बाबा एवढे दिवस झाले तर बाबा 2 महिने लावले, 6 महिने झाले, कवा देणार माझे पैसे, असं कवा त्यांना विचारले का?
अजून एकदा विचारलं नाही. बैलाचा व्यवहार झालेला एक 2.5 महिने झाले आपले.
हां.
त्या ह्याच्यात अजून एकदाही मला पैशासाठी फोन आला नाही.
हां.
मैत्री म्हणजे आमचे मैत्री म्हणजे घरातले संबंध, माझे ते वडील झाले भाऊच आहेत, एक मोठे बंधू आमचे.
हं. हं.
आपला का धंदा खरा गाडीचा आहे.
हं.
त्या ह्याच्यातनं आपली ते म्हणजे एक ओळख झालेली आहे.
हं.
सगळं खाल्लं नोकर त्या ह्याच्यातनं ओळख झाली आणि त्या ह्याच्यात फक्त बैल म्हणलं मला घ्यायचे बैल, माझ्या दावणीत बैल पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणजे असा विकायचा म्हणून घेतला नव्हता, थोडासा पळवायचा प्रॉब्लेम होता, बैल आजारी होता 8 महिने.
हं.
त्यासाठी आम्ही बैल फक्त न्यायचा कुणी म्हणजे असं म्हणतो ना आपण एक.
ह्याच्यासारखी पाळणारी आत्ता तुमच्या दावणीला किती बैल आहेत?
हा, नाही अजून एक बच्चा आहे तयार, ह्याच्या मागं तो नाव चालवलं आपलं.
हां.
हां, अजून म्हणजे एक 6 महिन्याचा आहे.
हां.
त्याला अजून झोपलेला नाही, पण एक महिन्याभराचा झोपणार आहे त्याला.
हं. त्याचा स्वभाव कसा वाटतोय मैदानावर आला तर काय घडवल?
त्याचा स्वभाव म्हणजे त्याचा सांगू शकत नाही, म्हणजे आपण म्हणतो त्याला आपल्याला लय बोलायची सवयच नाही.
हां.
मुळात आपण वय जरी आपलं लहान असलं ना तरी आपल्याला अनुभव लय मोठा आहे या क्षेत्रात.
हां. हं.
अनुभव म्हणण्यापेक्षा मी 2008पासून या क्षेत्रात आहे.
बर.
आम्ही लगातार 3-3 दिवस गुलालात राहिलेलो आहे रोज पळून.
हं. कुठं कुठं गुलाल केलेत
अजून ह्या बैलांना नाही, पण त्या काळात त्यावेळेस माळवाडीकरांचा सुंदर म्हणला ना की तुम्हाला जुना माणूस कोणी सांगेल बैल कसा पळत होता काय ते, म्हणजे आपण सांगणार आपल्या बैलाचं मोठेपणा, त्यापेक्षा दुसऱ्या तोंडून ऐकलेला ते कधी पण चांगला ना.
त्यावेळेला? हां. हां हां. चांगला.
म्हणजे माळवाडेकरांचा सुंदर, फौजींचा सुंदर म्हणला नुसता ग बाजार, मग फौजींचा सुंदर म्हणला ना की तुम्हाला सांगणार म्हणजे ते असा विषय.
हं. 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 त्याला तुम्ही बोललाय आणि तो शब्द कळतोय, असे कुठले कुठले शब्द असतील?
बैल म्हणजे आत्ता मगाशी तुम्ही बघितलं स्वतः डोळ्यानं, मी नव्हतो इथं, बैलानं काय केलं ते.
हां. हां.
बैल आता मी अजून काय केलं का त्यानं, एवढंच पाहिजे बस आपल्याला.
हां.
काय हो, आपण म्हणजे बैल लय पळावा, जो रोज एक नंबर करावा ह्यासाठी नाही बैल पळला.
हं.
आपल्याला एक नाद होता पहिल्यापासून, शौक होता, त्यासाठी बैल पळला आहे.
हं.
आणि बैल म्हणजे आपण नुसता बैल नाही, आपला पहिला आपण धंदा बघतो, आपल्या गाड्यात आपल्या तरकारीची लाईन आहे, ते बघून आपण सगळं हे करतो.
हं. हं.
नाद तरकारी काय सातारा मुंबई लाईन आहे आपली.
कुठं करता ही तरकारी लाईन? हं.
आमचे मावस भावाच्या गाड्या 2, आपल्याला 2 आहेत आणि मित्रांच्या, अशा आम्ही मिळून ग्रुपमध्ये चालू असते आमचं ते ताल्याचा आमचा व्यवसाय आहे.
हं. मग आज ते व्यवसाय असा खडा पडला असं नाही वाटत?
नाही आत्ता कसं आहे, आत्ता आमचं ऑफ सीझन चालू आहे.
बर.
हां, आमचा सीझन अजून एक महिन्यानं चालू होणार.
हां.
आणि ऑफ सीझन असलं तर ते दिवसा इकडे आमचं रात्रीच्याच काम असतं, त्यामुळे असं कामाचा म्हणजे काम बुडवून येतो असं पण नाही विषय होत.
हां.
ते कामं बिमं आपले सगळे उरकूनच येतो.
नाहीतर कसं आहे, पोरं येतं किंवा नोकरदार असतात किंवा आज मैदान आहे म्हणून तिकडं सुट्टी टाकतात, शाळा परीक्षा चालू आहेत, ते आता पोरं इथं आपण पाहतोय की शाळा बुडवून आलेत आज.
नाही ते
त्यांना काय सल्ला द्याल? ही छोटी छोटी पोरं आहेत त्यांच्यासाठी.
सल्ला मला नाही, म्हणजे आम्ही बी त्यातनंच गेलो, त्यांच्या टायमिंगला आम्ही बी केलं आहे, पण थोड्या त्यात आम्ही बंदीच्या काळात सावरलो, म्हणजे कामधंद्याला लागलो.
हां हां. हम्म. हम्म.
तर आलं नाही पाहिजे, नाद करा तुम्ही, पण तुमचं पहिलं आपली इन्कम बघा आणि मग नाद करा.
हम्म. हम्म. सुट्टी दिवशी पूर्ण वेळ दिला तरी चालतोय.
काय हरकत नाही, तुमचा एक दिवस एन्जॉय म्हणून करा तो, म्हणजे पिकनिक कशी करतो आपण तशी केलं तर ना किती त्या टाईपमध्ये तरी चालेल, पण कामधंदा सोडून नाही ना तो काय म्हणजे तुमच्या यात काय होणार नाही असा व्यवसाय.
हां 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 हां.
आणि त्यात पैशाशिवाय काहीच करू शकत नाही तुम्ही. यात तुम्हाला साधं सहज मैदान खेळायचं म्हणलं ना तर 4,000 ते 5,000 रुपये पुरत नाहीत, मग तेवढी तरी इन्कम आली पाहिजे का नको.
हम्म. ये इकडे या, दोघापैकी कोणी या.
ते राहिलेलं सांग की कुठं राहिलं.
तर तोपर्यंत आपण जाणून घेऊया मित्रांनो, ह्यांना कुठं कुठं गुलाल केलेत, काय कुठल्या मैदानात पळलाय.
गुलाल म्हणजे आत्ता आसनगावला ते मैदान झालं होतं एक आसनगाव गोमट्यात, तिथे एक 2 नंबर केला होता, तिथनं आज गटपास केला आहे.
हम्म. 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 हम्म.
बाकी नाही राहिला राहिला म्हणजे 8 महिने आजारीच होता तो, आणि आजारी पडायच्या आधी पण गटच काढला होता आणि मैदानात येऊन आजारी पडला होता, त्यामुळे पळावलाच नव्हता त्याला.
हम्म. हम्म.
आत्ता पळवायला लागलो म्हणजे रेग्युलरमध्ये.
कोरेगाव मैदानात त्याने गट काढला होता ना, आजारीच पडला तो. मग त्यात बरेच एक वर्ष दीड वर्ष गेलं त्यातच, आणि मग त्यातून बरा झाला. तिथं आसनगावमध्ये 2 नंबर केला. कोंडव्यातला क्वार्टर म्हणून एक वासरू होतं, दुसरं वासरू, त्याच्याबरोबर 2 नंबर केला आणि आत्ता गटपास केला निलेश मोरेच्या वासराबरोबर.
तर आज छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, तर यांच्या वाढदिवसाचं मैदान आहे हे लिंबचं. तर या मैदानाविषयी काही दोन शब्द Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती.
मैदान अतिशय सुंदर चालू आहे, मैदानाचा काय प्रॉब्लेम नाही. आता काय भागातलंच मैदान आहे आपल्या, त्यामुळे महाराज काय महाराज कायम टॉपच, महाराजांचा यातला विषयच नाही काय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते म्हणतात ना हृदयावर कोरलेलं नाव एक आपल्या, ते महाराज, त्यामुळे महाराजांचं मैदान एकच नंबर होणार, त्यात काय विषय.
हम्म. तुम्ही काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे आणि चांगलं चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
तर महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो मी त्यांच्या येणाऱ्या बड्डेला.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे मैदान होतं लिंबचं मैदान. आपण काय सांगाल मैदानाविषयी? छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचं हे मैदान आहे. या मैदानाविषयी काय सांगाल?
हे मैदान टॉपचे मैदान आहे. उदयनराजेंना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथं पंचक्रोशीतली सगळी बैलं येतात, तसेच मुंबई पुण्यापासून सगळी बैल, टॉपचे बैल इथे येतात.
तुमचं गाव कुठलं?
गोवेदिगर आहे आमचं गाव.
कुठं?
गोवेदिगर.
कुठं आलं?
बुईन्सपाशी, बुईन्स कारखाना.
बर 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 आपलं नाव?
तिथलं. आनंद मांढरे. आनंद कृष्ण.
आपल्याकडे कुठले बैल वगैरे काय?
बैल आपल्याकडे पूर्वी असायचे, निशाणाने चिपड्या होते पहिले, पूर्वी पाळायचे बैल.
बर, हां. तर आत्ता या मैदानावरती कुठला बैल आणलाय तुम्ही काय?
आता हे सध्या तर नाही आहे आपला.
बर.
पण आपल्याला आवड आहे बैलांची.
बघायला आलाय म्हणायचं.
बघण्यासाठी हो. आपल्या बकासूर, मथुर सगळे टॉपचे बैल आवडतात असे.
बर बर.
सगळे बैल सारखेच आहे, फक्त टॉपचे.
बकासूर आज मैदानावर आला नाही, काय वाटतंय का?
दुःख वाटतं जरा, बकासूर पाहिजे होता.
हां.
मागच्या मैदान मागच्या वेळी आलेला, येऊन गेले.
हां.
आणि बकासूरचा नंबर नेहमी असतोच त्या गुलालामध्ये, फर्स्ट सेकंड थर्डमध्ये असतोच.
आज आता तो त्यानं 10 हिंद केसरी झालाय.
मथुर बी टॉपचा आहे. हां, हां.
10 हिंद केसरी झालाय.
हो.
बकासूर विषयी
बकासूर हा देवाप्रमाणे आहे. जसे क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर, तसंच बकासूर हा देव आहे. सगळे टॉपचे नंदी चांगलेच असतात, पण त्यात बकासूर हा श्रेष्ठ आहे.
तुम्हाला त्याचं बकासूर
मथुर, बकासूर हा. सर्जा आहे.
कुठलं मैदान आवडतंय?
सर्जा, हा, हरण्या.
बकासूरचं तुम्ही पाहिलाय आणि त्यानं तिथं एक नंबर केलाय, कुठलं मैदान आहे?
तसे आपले किकली भागात बी चांगलं आहे मैदान, बुंचं मैदान चांगले आहे, इथलं बी लिंबचं, आपले सातारा भागातले सगळे टॉपचेच मैदान आहे तसे.
त्यानं केलेली.
हा, केलेली
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला देखील शुभेच्छा मनापासून. तुम्ही आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती बोललात, आपलं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल तुमचं देखील मनापासून आभार मानतो. याच ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो.
Thank you. Thank you, तुमचे आभार आणि ऑल बैलगाडा संघटनेचे आभार मानतो.
तर ही मुलाखत कशी वाटली नक्की सबस्क्राईब करून कमेंटमध्ये सांगा.